shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम श्री रेणुका देवी नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्रीला सुरुवात होत आहे. प्रतिपदेपासून दसऱ्यापर्यंत प्रत्येक दिवसाचं काहीतरी वैशिष्ट्य आहे, महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये आपल्या प्रत्येकाच्या घरात रूढी परंपरेनुसार कुळधर्म कुळाचार केला जातो. यामध्ये प्रामुख्यानं घटस्थापना, अखंड दिव्याची स्थापना, कुमारिका पूजन, फुलोरा यातीलच एक महत्त्वाचा आचार किंवा कुळधर्म ज्याला म्हणता येईल उपवास. नवरात्रीचा उपवास कोणी करावा, कसा करावा, नवरात्रीचे उपवास करताना कोणते नियम पाळावेत, काय खावं काय खाऊ नये, उपवास कधी सोडावा, काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत, काही चुका टाळायच्या आहेत, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव नक्की लिहा. प्रथम बघूया नवरात्रीचा उपवास. नवरात्रीचा उपवास हा देवीची उपासनाच आहे. उपवास या शब्दाचा अर्थ काय? उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणे. देवी मातेच्या जवळ राहणे. नवरात्रीच्या नऊ दिवस तनानं मनानं देवी मातेच्या जवळ राहायचं म्हणजे काय करायचं? देवी मातेची उपासना करायची, नामस्मरण करायचं, स्तोत्र मंत्र पठण करायची, पारायण करायची. उपवास का केला जातो की सात्विक अन्न खाऊन किंवा हलकं अन्न खाऊन आपल्या मनाची एकाग्रता वाढावी, जेणेकरून आपण देवीची उपासना अजून चांगल्या प्रकारे करू शकतो. म्हणजेच नुसता उपवास जरुरी नाही, त्यासोबत देवीची उपासनाही झाली पाहिजे, तेव्हा तो नवरात्रीचा उपवास किंवा आपलं व्रत फलदायी ठरेल. उपवास कोणी करावा? उपवास हा घरातील कुलस्त्री, परंपरेनुसार कुलस्त्री करत असेल तर तिनं करावा. घरातील इतर सदस्य देखील उपवास करू शकता, अगदी पुरुष देखील उपवास करू शकता. नवरात्रीचा उपवास कसा करायचा? उपवास करण्याचे अनेक प्रकार आहेत. आपण कुठल्याही प्रकारे नवरात्रीचा उपवास करू शकतो. मात्र एक लक्षात ठेवायचं, आपली शारीरिक प्रकृती सांभाळून उपवास करायचा, शरीर धर्माचं रक्षण करून उपवास करायचा. आपल्या आत्म्याला क्लेश किंवा त्रास होऊन उपवास जर आपण केले त्याचा काहीच उपयोग नाही. समजा आपण उपवास केले, निरंकार उपवास केले आणि आपल्याला उपवासच निघत नाही, तर आपण देवीची भक्ती कशी करणार? आपल्याकडे नामस्मरण करण्याची सुद्धा ताकद राहणार नाही, एकाग्रता राहणार नाही, आपलं मनही होणार नाही. असा उपवास काहीच कामाचा नाही. आपल्या कुळ परंपरेनुसार समजा प्रतिपदा ते नवमी जर आपल्या घरात उपवास असतील अवश्य करावेत. घरातील कुलस्त्रीनं किंवा परंपरेनुसार जी व्यक्ती उपवास करत असेल त्यांनी करावे. इतर सदस्यांनी, पुरुषांनी, महिलांनी देखील जर उपवास केले तरी चालतात. नऊ दिवस जर आपल्याला उपवास शक्य नाही, उठता बसता उपवास करायचा, म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी आणि नवमीच्या दिवशी उपवास करायचा. बरेच जण प्रतिपदा ते सप्तमीपर्यंत उपवास करतात.
काही जण अष्टमी आणि नवमीचा उपवास करतात, काही जण सप्तमी, अष्टमी आणि नवमी असे तीन उपवास करतात. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे घरातील प्रत्येक सदस्य वेगवेगळ्या दिवशी उपवास करू शकतो किंवा आपल्या कुटुंबाचा प्रतिनिधी म्हणून एक जण यापैकी कुठल्याही प्रकारे नवरात्रीचा उपवास करू शकतो. उपवास करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शरीराला किंवा आत्म्याला क्लेश होता कामा नये, त्रास होता कामा नये. शारीरिक स्वास्थ्य, शारीरिक प्रकृती सांभाळून उपवास करायचा. आजारी व्यक्ती असतील, वृद्ध व्यक्ती असतील त्यांनी उपवास करू नका. उपवासाऐवजी उपासना करा. आपल्यापैकी बरेच जण उपवासाच्या दिवशी एक वेळा फळाहार घेतात. आपल्याला उपवास निघत असतील अवश्य घ्या. समजा उपवास निघत नसतील दोन वेळा फळाहार घ्यावा. उपवास करताना शक्यतो जड अन्न घेऊ नका, हलका आहार घ्यायचा. म्हणजेच बटाटा किंवा साबुदाण्याचे जे पदार्थ आहेत ते थोडे जड असतात, त्यामुळे त्याचं सेवन कमी करावं. भगरीचे पदार्थ, वेगवेगळ्या प्रकारची फळे, भेंडीची भाजी, दूध, मध, खजूर, दही, डांगर म्हणजेच डांगराची भाजी या पदार्थांचं सेवन आपण नवरात्रीचे उपवास करताना करू शकता. उपवास कधी सोडावा? एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महानवमी आहे आणि दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दसरा आहे. काही ठिकाणी नवमीच्या दिवशी उपवास सोडले जातात, तर काही ठिकाणी नवरात्रीचे उपवास हे दसऱ्याच्या दिवशी सोडले जातात. आपल्याकडे जी पद्धत असेल त्या दिवशी आपण उपवास सोडायचा. नवमीला उपवास सोडणार असाल तर आपण एक ऑक्टोबर रोजी उपवास सोडावे आणि दशमीला असेल तर दोन ऑक्टोबर रोजी दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडावे. उपवास सोडताना शक्यतो हलकं अन्न खावं. नवरात्रीचे उपवास सुरू असताना आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, काही नियम पाळायचे आहेत. सर्वात महत्त्वाचं, वाणीवरती नियंत्रण ठेवायचं, कमी बोलायचं, शांतता ठेवायची, उत्साही राहायचं. फळाहार जितका घेता येईल तितका घ्या, जास्तीत जास्त पाणी प्यावं. घरामध्ये भांडणं करायची नाही, रागावरती नियंत्रण ठेवायचं, मनावरती ताबा ठेवायचा. गादीवरती झोपू नका, जमिनीवरती चटई किंवा घोंगडी ठेवून त्यावरती झोपायचं. ब्रह्मचर्य कटाक्षानं पाळायचं. कुठल्याही प्रकारचं तंबाखू असेल, सिगारेट असेल, व्यसन करू नका. नवरात्रीचा जो उपवास आहे याचा खरा अर्थ आहे की प्रत्येक इंद्रियावरती ताबा मिळून आपलं मन सात्विक ठेवायचं, मनामध्ये देवी मातेविषयी श्रद्धा ठेवून तिची उपासना करायची. आणि म्हणूनच हे सर्व जे नियम आहेत उपवासासोबतच आपल्याला प्रत्येक इंद्रियावरती आपल्या ताबा ठेवायचा आहे. असं जर आपण केलं तर खऱ्या अर्थानं नवरात्रीचा उपवास सफल झाला असं म्हणता येईल. माहिती आवडली असेल जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत शेअर करा. देवी मातेच्या कृपेनं आपल्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात, आपल्या जीवनातील सर्व समस्यांचं निवारण व्हावं हीच मातेच्या चरणी प्रार्थना करतो, स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. शंका असतील कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री रेणुका देवे नमः.